परदेशी शिक्षण आणि नोकरी आता सहज शक्य आहे. विश्व कन्सल्टंट्स, जगभरातील नामांकित विद्यापीठांच्या डिग्रीज, हव्या त्या क्षेत्रामध्ये नोकरी, प्रवास, हॉस्टेल, जेवणाची सोय आणि ज्ञानेश्वर भस्मे यांचा आपुलकीचं मार्गदर्शन. Vishwa consultants, Rachana apartment, Nagala park, Kolhapur.
कोल्हापुरातील आपटेनगर परिसरात 4 दिवसापूर्वी सासूच्या मृत्यूच्या धक्क्याने सुनेने केलेल्या आत्महत्येच्या घटनेमागचे गूढ जुना राजवाडा पोलिसांनी उघडकीस आणले. तर ती आत्महत्या नसून पतीनेच पत्नीचा खून करून आत्महत्येचा बनाव केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाल्याने पती संदीप लोखंडे यास जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली. आईच्या मृत्यूने पत्नीला आनंद झाल्याच्या कारणामुळे पती संदीप लोखंडे याने पत्नी शुभांगी लोखंडे यांना राहत्या घराच्या टेरेसवरून ढकलून डोक्यात फरशी घालून खून केल्याचे पोलीस तपासात उघड झाल्याची माहिती आज पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख यांनी पत्रकार परिषद दिली आहे.
जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4 दिवसापूर्वी म्हणजे दिनांक 9 तारखेला पहाटेच्या वेळेस एका महिलेचा पहिल्या मजल्यावरून खाली पडल्यामुळे मृत्यू झाला होता आणि त्याच दिवशी त्या घरामध्ये त्या महिलेची सासू ही कॅन्सरच्या आजाराने मृत्युमुखी पडली होती. या अनुषंगाने तिच्या कुटुंबियांनी तिच्या नवऱ्याने जी माहिती पोलीस स्टेशनला दिली होती त्या अनुषंगाने अकस्मात मयत दाखल करण्यात आली होती आणि यामध्ये सासूच्या मृत्यूनंतर सून पण व्यथित झाली आहे आणि त्यामुळे ती वर गच्चीवर गेली होती आणि तेव्हा ती एकतर सुसाईड केल्यामुळे किंवा अपघाती मृत्यू तिचा झाला असावा अशाच प्रकारची माहिती कुटुंबियांतर्फे आम्हाला मिळाली होती. आणि या गुन्ह्यामध्ये जेव्हा अकस्मात मयतचा तपास राजवाडा पोलिसांनी केलेला आहे तेव्हा त्यामध्ये खुनाचा गुन्हा निष्पन्न झालेला आहे आणि यामध्ये ज्या मयत महिला आहेत शुभांगी लोखंडे यांना तिच्या नवऱ्यानेच म्हणजे संदीप लोखंडे यांनीच तिला वरून फेकलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. जो आरोपी आहे त्याची आई कॅन्सरने मयत झाल्यानंतर सुनेची जी रिॲक्शन होती ती रिॲक्शन पाहिल्यानंतर त्याला तिचा राग आला आणि त्या रागाच्या भरात त्यांनी हे कृत्य केलेलं आहे अशी कबुली त्यांनी राजवाडा पोलीस स्टेशनकडे दिली आहे. त्यामुळे राजवाडा पोलीस स्टेशननी यामध्ये खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशनचे अधिकारी स्वतः फिर्याद येऊन दाखल करत आहोत आणि या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
आमचे नवीन अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्रायबर बटनला क्लिक करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि पाहत रहा mirror kolhapur, आरसा मानवी हक्काचा.